भारतीयाने शानपणा जर स्वीकारला नाही इथल्या असणाऱ्या बुलंद केला नाही खासगीमध्ये अनेक जण मला अनेक गोष्टी सांगत असतात आणि मी त्यांना म्हणत असतो राजे माझ्याशी बोलताय तसं पब्लिक तसं पब्लिकशी बोला ते म्हणतात कसं काय प्रकाशिवाय पब्लिकशी बोलायचं बसलेलं आहे ना म्हटलं कोट म्हटलं नरेंद्र मोदी ते म्हणतात म्हटलं नरेंद्र मोदी ह्या देशाचा नोकर आहे हे पहिल्यांदा लक्षात घ्या तो आहे प्राईम मिनिस्टर तो जगासाठी भारताचा प्राईम मिनिस्टर आहे आणि ते आम्ही मानतो पण ह्या देशाच्या नागरिकासाठी तो एक नोकर आहे हे असताना लक्षात घ्या सत्ता ही खऱ्या तुमच्या हातामध्ये आहे सत्ता ही सर्वसामान्य माणसाच्या हातामध्ये आहे पण तोच जर चिडीमारी विकत गेला जुनी म्हण होती राजा तशी प्रजा आता फक्त उलट झालेलं आहे की प्रजा तशी राजा आता ही मन मुक्ती झालेली आहे प्रजा तशी राजा प्रजा जर असेल तर राज्यकर्ता कुठला असणारा इमानदारीत राहणार आहे प्रजा जर बैमान असेल तर राजा कुठे इमानदार राहणार आहे त्याच्याही अंगात येते तसं नरेंद्र मोदीच्या अंगात येले आणि तो म्हणतो डोनाल्ड ट्रम्प कोण तो म्हणतो पुटीन कोण तो अमुक म्हणतो कोण आता डिसेंबरला त्यांनी सारा पुटिनला बोलवलंय पाच तारखेला येईल आणि आम्हाला हे हत्यार देते हत्यार देते हत्यार दे असं रडत रडत त्या ठिकाणी बसणार आत्ताचा असणारा हा जो काळ आहे आपण आपल्या प्रश्नावरती तर लढतो आरक्षणाचा असेल त्याच्यावरती लढतो अभिमानाचा आहे त्याच्यावरती लढतो बेरोजगारी आहे त्याच्या विरोधात लढतो पण त्याच्याचबरोबर जे प्रश्न नव्हते ते मोदींनी आता निर्माण केले हे लक्षात घ्या